दीर आला की बोंबलत बाट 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 करत दुसरीच बुलेट घेऊन. कुणाची आणली असेल? आणली असेल मित्राची आणि दुसरी कुणाची? एवढा पैसा आहे वी. खायला हॉटेलामध्ये जायचं तर केळण काय घेऊन खाते आणि कशाचा रुपडे आहे या? असेल 50-60 हजाराचा. 3 लाखाची दुसरी बुलेट कोण घेतय वन लगेच? आणि ही बुलेट आ बघ म्हणा काय म्हणजे आला की तुझा नवरा बोंबलत होती माझ्या नावाने.
तुम्हाला आता आलेलं बघू नका काय?
आ
हा, तुम्हाला काय का कुणाला क्यू द्या रास्ता जागे तुम्हाला आहे का काय घेणं?
वय रस्ता जागे बरी घेऊनच आली जाऊन नवऱ्याला.
बरी घेऊन आली.
आ शिरा करून खाते आणि बरी तुला हे झालंच. काल उगाच माया तुला बोलले का बाया तुझा नवरा आलाय आता मिठी मारून बस, आता मला काय सारखी टुमणी मारू नको.
मग कशाला टोमणं मारते का कुणाची आणली बुलेट आणि काय झालं?
मग कुणाचे आणले मग विचारू नको मी. आ
इथं तू कशाला विचारायचं? तुला काय घेणं देणं, माणूस गेलं काय आलं काय, मग कशाला विचारतेस का?
विचारते का बरं बुलेट कुणाची आणली मग? तुला माहित असणार, तुला माहित असणार, तुझ्या नवऱ्यानं तुला सांगितलं असणार.
नाही नवी विकत आणली अजून दुसरी त्यांनी.
हा नवीन एखादा ना ठेवलाय पैसा खजिना तुझ्या नवऱ्यानं का?
हा, तुझ्या बापाने
आ नाही नाही म्हणायचं, चोरून ठेवायचं. तुम्हालाच येतं दोघा नवरा बायकोला.
येतं तुला तसलं नाही नाही.
हा मला येतं, तुला येतं म्हणून दुसऱ्याला येत नाही असं नाही कर नकोच. उगा तुला बोलली नाही माझी मी हिडीव करते या.
आणि व्हिडिओ करायला तुझी माणसाचं बोलायला शब्द तीच आला बे. दिरा आला बटा बटा करत त्याने केळं काय पैसा आहे काय जेवाय आहे.
हा खरंय ते सांगितलं का म्या?
हा?
तू कशाला चपात्या करताना हिडीव करत आलती मायापाशी? आ
तू अशी करते म्हणून तर मग तू जशाच तसं वागायचं.
आम्ही बी तसं तसं वागितलं. तुझ्या नवऱ्यानं बुलेट आणली का कर्ज काढून आणली का मित्राची आणली का माहिती आता मला तरी. आ पण कळेल का आता? नाही कळली 4 दिवसानं कळ.
दिरानं कसा काय असं चुलतीच्यातनं जाऊन दोन चार लिंब तर आणली पोटात दुखतोय म्हणून. हा पण तुझ्या याला काय आहे का किव दया?
मला काय ज्ञान नाही बाया, तुला काय तुला आपली दिसते दुखण्याचं निमित्त करत बसली. मला काय सांगते? मला कुणाची केव द्या ना, ज्याला माझी नाही त्याला त्याची मी काबर करत बसू? तुला होती का त्या दिवशी मी आजारी पडले तर बोलली नाहीच की वाचा तुझी थडकली होती कुठं?
काय बोलायचं, सगळं काम घरी करत बसली होती की तो.
आ मग मी बी काम करते की पोट दुखतंय मग का तुझं पोट चोळू का? ये दाबते पोट. आ काय करते काय बोलते तुझ्या तुला पटतंय मला पटत नाही. हा लिंब आणली न काय केलं नाही मी तुझ्या तोंडात सरबत वाटायला पाहिजे होता. तुला सरबत प्यायचं असेल म्हणून पोटाचं स्वांग केलं असेल. तो आधीपासूनच कोंगाडी तशी आहे मला माहिती. नवरा येईना घरी म्हणून तसं केलं असेल. आला फोन कुणाचा अजून? हा सारखीच फोनवर बोलती या. कोणाची आणली? सेम टू सेम बुलेट आहे बघा बघा अशीच आहे, सेम टू सेम बुलेट आहे. वेगळी नाही ना चिगळी नाही म्हणली. आणि ही आमची बुलेट आहे बघा हो ही, आणि बघा ही दुसऱ्याची आहे बघा. मला वाटतं ही नाग दादाची असेल, दुसरी कुणाची नसणार आहे, कारण दुसऱ्यांपाशी मित्रांपाशी बुलेटच नाही. कुठे जाऊन जाऊन गेला असतं पंढरपूरला आणि तिथनं माघारी बोंबलत आला असतेल. कुठं जाऊन जाऊन जाणार आहे इथं? सांगलीचं नाव केलं असेल इथल्या इथंच गेलं असतेल. एवढ्या माणसापाशी पैसा असता म्हणजे माणूस मग हे झालं असतं की चैनीत वागलं असतं. नुसतं मोठाड बोलायचं.
आता काय ग, पोट भरलं नसल, घरी आले की पोट भरतय, त्यामुळे किती दिवसाचा राग असतो या. किती बी काय बोललं त्या दिवशी माझी मी येत नाही, काय करत नाही. होय, आता झोपडी बांधायची आहे काय?
तू गप्पा तुका डोकं खाऊन बघा तुला सांगते या.
डोकं का? तूच म्हणली तुझ्या नवऱ्याला झोपडी बांधून या आणि राहावा.
आता म्हणली ना मला
इथं कट्ट्यावर का बरं बसले का मग? कट्ट्यावर कशाला बसले तू?
तो बांधलाय घर का म्हणून तुझ्या आईलीच्या जेव्हा पाहिली आली मी इथं बसायला.
हा, मग तू झोपडीत राहायची होती ना, मग कशाला राहिली या बा याच्यावर?
ते तर आहे होती ना.
हा, फरशीवर कशाला बसली? जा की झोपडी कर, जा बस जा.
पण चांगली टाकली तो पैसा कमवून आणले ते ना.
मी म्हणलं नाही मी पैसा कमवलाय म्हणून.
हा, इथं आम्हाला आताच वाटप करायला लागलीच का?
हा. वाट तूच म्हणली ना, तिचं काय नको आपल्याला, आपण झोपडीत राहाव.
तुझं काय ऐकायचं आमचा संबंध नाही. ज्यावेळेस मोठा दीर आम्हाला सांगल ह्या संपत्तीचा मालक त्यावेळेस आमच्या बघतो बरोबर.
हा. हा, तुझा दीर असा काय म्हणतच नाही म्हणून तर तू टकुरी बसली दिराच्या, पण मी बसून देणार नाही.
दीर म्हणत नाही दीर म्हणत नाही, पण धीराची बायको अशी ठिंगणी आहे की नुसती थला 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 नाचती या.
हा, ठिंगणी आणि तू थोडी ठिंगणी आहे काय? लोकांना नावं ठेवते तू तर 10 पटी नाही की वाळली दिसते, पण नुसती ही करते.
ए बाबा, तुका डोकं खाऊ नको.
ए बाया, पोट दुखतंय, तू झोप आपली. नाही नवरा आलाय, जा दवाखान्यात त्याचा स्वांग करून घालव पैसा, हाय नाही तेवढा. तुला काय या? 2 रुपये आले की घालवाय तुझ्या पशीच आहे. पोटात दुखतंय आणि काय दुखतंय आण दिराला लिंब आणली आणि तू आणली का? मी चपात्या केल्या त्या खा, परत म्हणशील जेवाय दिलं नाही मला.
नाही नाही नाही, मला भूकच नाही, मला भूकच नाही.
भूक नाही आता सरबत पिऊन कशीच भूक लागते तुला?
का म्हणून सांगणार?
काय सांगणार रे? तुला खा म्हणलं, तुला काम नाही लावलं मी काय? सांग करतीयच. पोटात दुखणारी बाय अशी बोलत बी नाही की टाळा टाळा, नुसतं येतंय बोलाय तिला. काय मला समजना, काय म्हणजे कसंच मला समजना. ही बोलत नेमकी कोणाची आहे आणि कोणाची नाही काय माहिती आता.
आता म्हणलं की नाही दादाजी माहिती असून नाही समजा माहित असून येड्याचं पांघरून घ्यायचं.
येड्याचं पंग मग ये ना दादाजी का तू सांगतोय तोंड म्हणले की हाय म्हणणार मी.
मग आज तिथेच नाही का आमच्या त्यांच्या गाडीतला तिथं पिवळा
मी एवढं गमजे नाही बघत नाही का तुझ्याकडं?
आपल्यात मस्त होती की तेव्हा मध्ये नव्हती काय बुलेट पूजा आणलेली इथं.
हा, ये ना दादाच्यातच गेलत काय की मग भाऊजी हाय का नाही का? तुला सांगितलं असेल ना.
ए ग बस, डोकं खाऊन तुझ्या संग नादी लागायचं म्हणजे माणसाला डोक्याचं भरीत करून टाकणार आहे तो.
हा, भरीत करून टाकणारी बरी तुझ्या टकुरीचा हे व्हायला लागलंय आता. हा, पण ते बुलेट आणली आणि हे बुलेट दिला असं तुमच्या विचार करू नका.
सण सुद्धा आलाय, जरा बस करू नको आम्ही.
हे मी बुलेटच देत नाही, ह्या बुलेट मी देत नाही. हा, इकडं आले की दुसऱ्याच्या बुलेट घेऊन चाललेस, घरी पायच ठरत नाही या. बायावने नुसतं फिरायचं, ह्याचं गाव त्याचं गाव त्याचं गाव, बाट बाट करायचं सवयच लागली या. हा, कापड मळलेली काढली आपली, बायकोनं धुतली नवीन घातली आणि चाललं आता बुलेटवर. आ आता नेमकं गावातल्या का दिशेनच गावातच चालली आता. आता गावात काय जायची गरज आहे का? पाकच येड्यागत माणसाने करायचं.
ए असल्या माणसासने लय पैसे झाले आता या. इकडून व्हायची बुलेट चालवायची, तिकडून बुलेट चालवायची, त्याला तेल थोडं लागतंय का? आ? उगा व्हायचं इकडं पळवायची तिकडं पळवायची. आ पडली मध्ये बंद. आता तेल संपलं, आता जावं गावात चालत. आ जावं चालत गावात. तेल नाही व त्या गाडीत, तेल नाही, तेल टाकून यायचं येतानाच. बघा ही गाडी कशी आहे दारात, एकच नंबर. जरा कागद फिगद काढून ठेवलाय. कुठं म्हणलं पाऊस नाही काय नाही, पुढे राहा बाया म्हणलं इथं. आणि पेंडर बघा नवऱ्यानं उन्हातच लावली या.
त्या गाडीची चावी दे, बॅटरी संपल बर का, टाटर नाही मारला का?
अगं मी टाटर मारते, तुला काय, तुला येतो का टाटर मार?
मार मार टाटर मार.
मारते माझी मी, तुझ्या ते टाटर मारत नाही मी.
बॅटरी जर उतारली, बॅटरी जर त्या गाडीची उतारली तर तुला हिथनं चालवत नाही लागेल.
तुला काय घेणं देणं, मी बॅटरी उतरू नाही नाही उतरू, तुला काय घेणं देणं? तू म्हणली ना तू माझी बुलेट नाही तुझी बुलेट आहे. हा हा मग का बसायचं, तो मधीच कधी एक बोलायचं नाही.
ए सारं तुझंच आहे या. शेरड तुझी, मसर तुझी, घरदार तुझं, गाड्या तुझ्या, सगळं तुझंच आहे.
हा सगळं माझंच आहे.
आम्ही उपलाने आहे हाय असं.
हा नुसतं माटा माटा बोलायचं आपलं तू. वाव का कालवा करते ते काय, मला बसूनच देत नाही बाय. ए बाया तू बसून देते का जाऊ मी उठून?
तुला का उचलून ढकलली काय तुझ्या वाणी मी?
उचलून टाकली का म्हणजे मी हिडो काय लगेच येते का?
व्हिडिओ करून मी आधीपासून इथं बसलेली आहे, आधीपासूनच बसलेली आहे इथं.
आ आणू असली कसली तुझी आई आहे, नीट सांग जरा. कुणाची बुलेट आहे आणि काय माहिती घेऊन गेलं, आता कुठं गेल्या आणि का नाही काय माहिती आता. का बायकोला काय आणाय गेलं काय नवं जुनं काय माहिती आता.
काय बायकोला आता ते श्रीखंडाचा डबा आणायला गेलं ते खायला का, वडापाव समोसा सगळं इथं आणायला गेलं.
बायको आजार आहे म्हणल्यावर. हा श्रीखंडाचं म्हणजे अजून येताना कसं काय झालं नाही हातात, हात कालवत आणि भात हलवत आलं.
तेच ना, तेच म्हणते ना, बायकोला काहीतरी आणायला गेलं म्हणून सांगते का बायकोला खाय आणायला गेलं तर घरात काय दुसरी नाही ती खायला.
होय होय ह्याच टाटर मारणार बिन हाय ह्याच जागेला गाडी ठेवणार. आणि आता किल्लीची जागा बदलते मी, कारण हे माणूस आले म्हणल्यावर किल्ली कुठनं ना कुठनं हुडकून आणणार.